उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज आमच्या श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ अजिवली पनवेल परिसर अखंड हरिनाम सप्त्याचा चौदावा वर्षातला आज सातवा दिवस. गेली सात दिवस आम्ही आमच्या घरदार सारं विसरून इथे अ, आमच्या सप्त्यामध्ये असंच आनंद लुटत आहोत. अ, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन याच्यामध्ये सर्व मंत्रमुग्ध होतात आणि आमच्या सोबत सोबत जे इथे अ, दुसरे अ, वारकरी संप्रदायातील अ, मोठे मोठे अ, अ, वा- महाराज भाविक येतात, ते लोक सुद्धा असंच आनंद घेत आहेत. आमच्या या सप्त्याची सुरुवात दोन हजार अकरापासून झाली आणि दोन हजार बावीसला आम्ही एक श्लोक पूर्ण केला. तो सोहळा पण आमचा खूप मोठा असा चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात साजरा झाला होता.
मंडळातील सर्व सभासदांनी या साईडला यायचं आहे, माझ्या उजव्या साईडला सर्व सभासद, मंडळातील सर्व सभासदांनी या साईडला यायचं आहे.
आमचा हा सप्ताह म्हणजे आजीवलीचा सप्ताह वैभवशाली संपन्न असा सप्ताह आहे आणि ही काळाची गरज आहे. खरोखर असं वाटतं की पंढरी अवतरली आहे आणि उत्तमच असं इथं सगळेजण आनंद लुटतात. आपलं सगळं म्हणजे जे कर भान विसरून, भान हरपून सगळ्या गोष्टी इथे सगळ्या म- मनसोक्तपणे आनंद घेतला जातो. आणि असं वाटतं पंढरपूरचा पण विठोबा रखुमाई इथे अवतरले आहेत आणि खरोखर म्हणजे मनापासून या सप्त्याला धन्यवाद देण्याचं ते हे करते की मनापासून म्हणजे असा सप्ताह सतत होत राहावा आणि अशा तुमच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या भाविक भक्तांच्या आशीर्वादाने हा सप्ताह उत्तरोत्तर आमचा असा वाढत जावा. खरोखर उत्तमच, काही बोलूच शकत नाही, असं शब्दच नाही की खरोखर या सप्त्याचं म्हणजे शब्द सुमनाने त्याची उधळण होत असते. जे आम्हाला शेवटचा दिवस म्हणजे ज्या दिवशी आमचा काला होतो त्या त्या दिवसानंतर असं वाटतं की घरी जाऊच नये आणि हा सप्ताह पुन्हा कधी येतो पुढच्या वर्षी त्याचे आम्हाला वेध लागलेले असतात. रामकृष्ण.
आणि आमच्या अ, मंडळामधले जे अ, सेवेकरी आहेत, सदस्य आहेत, ते सुद्धा या सप्त्यामध्ये खूप सारा खूप मेहनत त्यांची दिवस रात्र कार्यक्रम म्हणजे सप्ताह सुरू होण्याच्या आधी पण ते तेवढीच मेहनत घेतात, सप्ताह चालू असताना पण त्यांची तेवढीच मेहनत असते आणि सप्ताह संपल्यानंतर सुद्धा ते तेवढीच मेहनत मेहनत घेतात. सो आम्ही त्यांचे पण खूप मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा एवढा मोठा सप्त्याचा आनंद लुटायला मिळतो.
श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ अजिवली या मंडळाच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा हा सोहळा अतिशय नयनरम्य असा दीपोत्सवाचा सोहळा आज या ठिकाणी अनुभवायला मिळाला. गेले तेरा वर्ष चढत्या श्रेणीनं, चढत्या भाजणीनं हा हरिनाम सप्ताह या ठिकाणी साजरा होतोय आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर संप्रदायाच्या मंडळींचा, वारकरी मंडळींचा, भाविक मंडळींचा ओढा आपल्या या सप्ताहामध्ये दिसून येतोय. एक अतिशय शिस्तबद्ध, अतिशय पारदर्शकरित्या आपण हा सोहळा गेले तेरा वर्ष अविरतपणानं, अखंडपणानं साजरा केलेला आहे आणि हे चौदावं वर्ष आपण या सोहळ्याचं साकारताय. मी मनापासून आपणा साऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन, आपल्याला धन्यवाद देईन की सुरुवातीच्या कालखंडामध्ये स्थापना होताना छोट्या प्रमाणावर स्थापन झाला, पण आज पनवेल परिसरातला, पनवेल तालुक्यातला, खालापूर परिसरातला एक अग्रगण्य हरिनाम सप्ताह म्हणून आपल्या या सप्ताहाची नोंद संपूर्ण वारकरी संप्रदायानं आणि परिसरातल्या भाविकांनी, समाजाने घेतलेली आहे. एक अतिशय नियोजनबद्ध असा हा सोहळा आपण साकारताय. राज्यातल्या साऱ्या नामवंत ज्ञानवंतांना आपण या ठिकाणी पाचारण करताय आणि श्रवण सुखाचा अनुभव, अनुभूती या परिसराला करून देण्याचं काम करताय. आपल्यासोबत गेल्या अनेक वर्ष सातत्याने या सप्ताहामध्ये सहभागी होण्याची संधी आम्हा साऱ्याच मंडळींना आपण देताय. या ठिकाणी या अतिशय पवित्र आणि मोठ्या व्यासपीठावर सन्मानित करताय, आपला मनापासून आभार व्यक्त करतो आणि माऊलींचा, तुकोबारायांचा हा गाडा अतिशय ताकदीनं आपण पनवेल, रायगडच्या या परिसरामध्ये हाकताय. आपलं मनापासून अभिनंदन करून हा सोहळा अविरतपणानं असाच चालू राहो, अखंडितपणानं चालू राहो आणि त्याची वर्षागणिक वाढ हो अशा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.